ईश्वरानं दिलेलं वाक्य महावाक्य आहे, ब्रह्मज्ञानाचं वाक्य आहे, सत्य ज्ञान आहे. परंतु त्या सत्य ज्ञानाची अनुभूती मायबाप सहजासहजी होत नाही हो. म्हणून गुरुवीन अनुभव कैसा कळे, तपे विन दैवत दिधल्या विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे. ते गुज आहे मायबाप, ते रहस्य आहे, ते सिक्रेट आहे, ते खूप गूढ आहे. आणि ते ज्ञान गुरु शिष्य परंपरेनं ज्या साधू संतांनी आपल्याला ग्रंथाच्या माध्यमातून आणि मोठमोठ्या विश्वविद्यालयाच्या माध्यमातून आपल्याला ज्ञान दिलं, ते ज्ञान अविरतपणे या भारतीय संस्कृतीनं, ऋषी मुनींनी, साधू संतांनी आपल्या सर्वांना जे ज्ञान दिलं, ते ज्ञान मी आज आपल्या समोर या ग्रंथाच्या माध्यमातून मी आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.